मौजे आडगाव रंजे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील तलाठी संतोष देवराम पवार याची तलाठी कार्यालयातच निर्घृण हत्या केल्याच्या निषेधार्थ सातारा जिल्हा तलाठी संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्य तलाठी संघ कोरेगाव यांनी निषेध व्यक्त करून आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक दिवसीय लक्षवेधी काम बंद आंदोलन पुकारले व उपविभागीय अधिकारी कोरेगाव तसेच माननीय तहसीलदार सो कोरेगाव यांना निवेदन देऊन जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र राज्य तलाठी संघ कोरेगावचे सर्व पदाधिकारी, सर्व सभासद व तलाठी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्ते. काल वसमत तालुक्यामध्ये हिंगोली जिल्हा आरडगाव रंजे या संघाचे तलाठी श्री आता कैलासवासी संतोष पवार यांची काल निगरूणपणे ऑफिसमध्ये हत्या करण्यात आली.
माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव. पाहुयात तलाठी बांधवांच्या भावना.
एक भ्याड हल्ला त्यांच्यावर करण्यात आला. हा हल्ला निश्चितच अतिशय निंदनीय असा आहे, निषेधार्ह आहे आणि या बाबतीत आम्ही तीव्र निषेध त्या कोरेगाव तालुका संघटनेच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करतो. अशा घटना घडणं ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशी घटना घडत असेल तर नक्कीच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण होतं. तलाठी संघ तलाठ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आता सगळी प्रक्रिया ही ऑनलाईन झालेली आहे. ऑनलाईन प्रक्रिया होत असताना काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये येत असतात, काही दिवसांचं लिमिट त्याच्यामध्ये घातलेलं असतं, काही मुदती असतात आणि या मुदती पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला संगणकीकृत सातबाऱ्यामध्ये कुठलाही बदल करता येत नाही. आणि अशा वेळेला जे खातेदार व्यक्ती असतात किंवा शेतकरी असतात, ज्यांची कामं असतात, अशा लोकांना त्या बाबतीत जरा गैरसमज निर्माण होतात आणि या गैरसमजातून असले प्रकार निर्माण होतात. त्यामुळं शेतकऱ्यांनी किंवा खातेदारांनी आणि नागरिकांनी सुद्धा या बाबतीत जरा व्यवस्थितपणे विचार करून आणि सहानुभूतीपूर्वक विचार करून या गोष्टी कराव्यात किंवा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याला, कुठल्याही कर्मचाऱ्याला असा त्रास न देता किंवा त्यांच्यावर असे हल्ले न करता वस्तुस्थिती काय आहे हे पाहूनच पुढचं पाऊल उचलावं. त्यांनी असे आततायी निर्णय घेऊ नयेत या निमित्ताने हे मी व्यक्त करतो. त्याचबरोबर ही जी घटना घडलेली आहे या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्र कर्मचारी संघटनातून अतिशय तीव्र प्रकारचा निषेध व्यक्त होत आहे आणि यासाठी आम्ही आजच्या एक दिवसाचा बंद पाळत आहोत.
वसमत तालुक्यातील आरडगाव आडगाव आडगाव रंजे तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथील जे तलाठी अण्णासाहेब होते त्यांच्यावरती एका विक्षिप्त मनोवृत्तीच्या माथेफिरूने चाकूने भोसकून हल्ला करून त्यांचा भर ऑफिसमध्ये खून केलेला आहे. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी तलाठी संघटना सातारा जिल्हा व कोरेगाव तलाठी संघ यांनी आम्ही आज या ठिकाणी उपविभाग अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे की जेणेकरून कर्मचाऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होत आहे, कर्मचाऱ्याच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होत आहे, कर्मचाऱ्याला क्षेत्रीय लेवलला काम करताना अनेक प्रकारचे लोक वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत आहेत. या बाबतीत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा वचक प्रशासनात नसल्यासारखं, पोलीस प्रशासनात वचक नसल्यासारखं जे काय वातावरण आहे त्या वातावरणाच्या विरोधात आणि कर्मचाऱ्यांना पूर्णपणे सुरक्षितता मिळण्याच्या संदर्भात या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारचा कुठलाही फेरफार प्रलंबित नसताना, कुठल्याही प्रकारची त्याची कागदोपत्री कुठेही फेरफार नोंद नसताना गैरसमजामधून स्वतःचे चुलते व प्रशासकीय कर्मचारी हे संगनमत करून आपली प्रॉपर्टी हडप करतील काय, या गैरसमजामधून त्यांनी जो काय हल्ला केलेला आहे तो हल्ला एकदम निंदनीय आहे. आणि या हल्ल्यामध्ये आमच्या एका तरुण सहकार्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्या कुटुंब वाऱ्यावर आलेलं आहे, उघड्यावर पडलेलं आहे. त्या कुटुंबाच्या प्रती संवेदना म्हणून आणि तलाठी संघटनेची एक जबाबदारी म्हणून आम्ही या ठिकाणी आज एक दिवसाचं लाक्षणिक काम बंद आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. धन्यवाद.